नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, हर्षाचा आणि उत्साहाचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज मी बनवणार आहे आमच्याकडे लग्नामध्ये हळदीला देवांच्या मानपानासाठी बनवले जाणारे तांदळाच्या पिठांचे वडे. तर आमच्या वहिनीने आधीच तांदळाचे पीठ बनवलेले रेडीमेड मला पाठवलेले आहे. तर स्वरूपा सकाळी शाळेत जाताना मला बोलून गेले की मम्मी, आपल्याकडे लग्नाला हळदीला बनवतात ते वडे बनव ना, म्हणून मी आज बनवणार आहे तांदळाच्या पिठाचे वडे. ते तांदळाच्या पिठाच्या वड्यामध्ये विविध डाळींचा समावेश केलेला असतो. आमच्या वहिनीने तांदळाचं पीठ बनवून दिल्यामुळे मला पीठ बनवण्याची मेहनत माझी कमी झालेली आहे. त्यासाठी खूप मेहनत करावी लागते, कारण सर्व प्रकारच्या डाळी घेऊन ते स्वच्छ धुवून सुकवून त्याचं पीठ बनवलं जातं. तर ते मला वहिनीने रेडीमेड बनवून दिलेलं आहे. चला मग आपण बनवूया तांदळाच्या पिठाचे वडे. तर चला मग पाहूया आपण कसे बनवतात ते. ओमकार, काय करतोय रे?
काय नाही, गेम खेळतोय.
हा, नुसता गेमिंग गेमिंग गेमिंग. चल, मला व्हिडिओ बनवायला मदत कर. चल, बंद कर.
हा हा.
कर ना बंद.
अरे करतो, थांब जरा. करू.
चल, तांदळाच्या पिठाचे वडे बनवते. लग्नात बनवतो ना हल्दीला ते. स्वरूप सांगून गेले, यायच्यात बनवून ठेवतो तिला. खाईल तरी गरम गरम खा.
काय तू किती टाइमपास करते माझा.
चल ना लगेच, ती येईल आता थोड्या वेळात. 4 वाजले.
हा चल.
चल.
चला.
चला.
होईल तो पण.
घालून घ्यायला लागतं, कारण काय असला
हम्म.
बस झालं मला वाटतं नाही एवढा.
हा.
भरपूर होती ना, पण चौकाच आहे जास्त पण नको.
बस झाला.
थोडं मीठ टाकू का? मीठ टाकलाय का नाही? नसेल टाकलं मला
बघ.
थोडासा टाक. आता गॅस पेटवायचा आणि 1 कप पाणी त्यात. आता यो किती पीठ आहे? पाव किलो.
हम्म.
थोडासा एकदा तेल, थोडासा एकदम, आणि मग उकळी येऊन द्यायची आणि मग आप्पा घेऊन टाकायचा.
सगळं वेगळं व्हायला पाहिजे.
मम्मा, कसलं लाकूड घेतले?
अरे, याला पिठाची दांडली बोलतात. माझ्या आईने बनवून दिले. मामांची आई माहिती आहे ना?
हम्म.
तिने बनवून दिली. बघ, मस्त आहे ना डिझाईन काढले.
हा.
ती बोलतं ही नाही तुला उपयोगी पडेल. पीठ बीठ तांदळाला घेतात ती. असं पीठ टाकला ना का असं हलवला नीट जमतं. चम्मचमध्ये नीट जमून येतं, चिटकतं ना. आपला फुल सगळं हे व्हायला पाहिजे.
हम्म.
स्लो करतो जरा. थोडं खडे राहिलेत ना, ते हे व्हायला पाहिजे. बघ, खडे आहेत.
हम्म.
झाला.
हा.
मीठ आपण त्यात टाकलं ना, यात टाकलं तरी चालतं, त्यात टाकलं तरी चालतं. थोडंसं टाकलं. आता चांगली उतरणी आली ना, त्या पीठ टाकायचं. आपल्या तांदळांच्या पिठासारखाच, पण थोडी ड्राय घ्यायची. ड्राय घेतली ना मग गुठल्या ना होत. आता जरासा घाटलून घ्यायचा स्लो करून. असा यासाठीही याला दांडली बोलतात ते लाकडाला. याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या दांडल्या असतात. मी आईला बोललो मला छोटीशी बनवून दे. आपल्या घरी तर किती मोठी आहे आईची.
हम्म.
बघितली नाही कधी?
नाही.
हे बघ, पीठ बघ मस्त झालं ना.
हा.
तर जरासं अजून ड्राय पाहिजे म्हणून अजून थोडं पीठ टाकायचं झालं. आता एक ग्लास पाण्याला 2 ग्लास पीठ बरोबर होतं ना. झाला. आता मस्त याला गरम गरम मळून घ्यायची. आधी हाताला चटके मग पोटाला भाकर. चटके भेटल्याशिवाय भाकर नाही भेटत. असं आहे आमचं जीवन.
हम्म.
बस बस बस. म्हणजे पाणी घेऊ आपण थोडं. थांब, थोडं थोडं पीठ घ्यायचं, जास्त एकदाच नाही घ्यायचं. चांगला मळून घ्यायला लागतं. तो थंड व्हायला पाहिजे. हा खूपच गरम आहे.
स्टँड आणायला पाहिजे, स्टँडमध्ये दिसणार नाही पण मला.
मम्मा, तुला एवढं चटकं बसून मला बघवत नाही.
हां.
मी जाऊ टीव्ही बघायला?
हां, ते सांग ना, टीव्ही बघा. ते नको विचार करू एवढं. मम्मी चटकं सोसून तुम्हाला जेवण बनवत असतो. भाकऱ्या पण असंच गरम गरम या करायला लागतात. बस, असं पीठ मस्त मळून मळून घ्यायचं. मग कसं नरम नरम आणि मग मस्त याचे वडे बनवायचे. छोटे बनवू का मोठे बनवू?
मोठे बनव. नाही, छोटेच बनव.
छोटे बनवतो, मस्त फुगतात. छोटे म्हणजे मीडियम असे असे करायचे.
हम्म.
काही ना पटापट पटापट वळतात. मला जशी प्रॅक्टिस नाही. मी बनवतो, भारी बनवतो ना काय पण.
हा.
टेस्टी असतं माझं. झालं आता, बनवले का तळले का खायला रेडी. तर स्वरूपा येईल.
हम्म.
मी सकाळीच जाताना बोलून गेली सकाळी, म्हणजे 11 वाजता गेली का.
अरे मम्मा, इथे का बनवते?
अरे, रिलॅक्स मध्ये बसून बनवतो टीव्ही बघत बघत. तिथं जरा असं उभा राहून कंटाळा येतो.
हा.
हे बघ कसं बनवतो, इथं बसून दाखव.
हम्म. आले का वडे?
हो, झाले झाले.
हम्म.
लास्ट चालतंय. पहिला वडा असं करू त्याला. फुगल फुगरा फुग फुग फुग. पहिला घे.
फुगला.
फुगल फुगल. फुगल्याशिवाय वड्यांची मजा नाही. श्लोका पण. मी लोखंडाची कढई घेतली कारण पटकन होतात आणि मस्त होतात. पटकन तापतं ना कढई.
बाबा आलू.
तळतो तर माझे वडे बनवून झालेले आहेत. तर चला आपण स्वरूपाला आणि ओंकारला वडे खायला बोलवूया. चला. ओंकार परत बसला गेम खेळायला.
माझा परत मला कुठं माहिती.
चल वडे खायला, झाले वडे.
आलो आलो.
चल ना पटकन.
लगेच आलो, लगेच आलो.
आमचे व्हिडिओ तरी घे. चल. स्वरूपा काय करते?
टीव्ही बघतोय.
अभ्यास झाला?
हा.
खोटी.
अरे झाला, आता जस्ट केला.
वडे आणू का? वडे तयार आहेत.
हा हा.
तो पण येतोय, तो गेम खेळायला बसलाय. आणू ना?
हा.
गरम गरम खाऊया.
चालेल.
ओमकार, कसे झालेत वडे?
मस्त आले, मला खूप आवडलं.
मस्त आले. आता आम्ही पण खाऊन बघतो. आमचा पण व्हिडिओ घे जरासा.
भेटलो ना, पावले.
खा खा. स्वरूपा, आणू का तुला वडे? आणू?
हा.
हिचा मूड काय गेलाय?
काय माहित.
वडे बनवले सकाळी, नुसती वडे बनव वडे बनव. आता बनवले तर आता खाई नाही.
हा दे.
देतोय थांब. मस्त. कसे वाटले? मग बबडीने बनवला म्हणून बनवले. स्वरूपा, टीव्ही बंद कर. चल आपण आउटरो करू माझा.
हा.
उठ उठ उठ. तर स्वरूपा, तुला आवडले ना हळदीला बनवतात ते वडे मी बनवलेले ते तुझ्या हातून?
हा.
मस्त आलेले.
हा.
खरोखर आवडले ना?
हा.
मस्त झालेले वडे, आम्ही मस्त खाल्ले ना स्वरूपा. त्यांना पण आवडले, ओंकारला पण आवडले, मस्तच झालेले. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. बाय गाईज, बाय. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, good night, thanks for watching.